श्री स्वामी समर्थ. तर आज प्रत्येकाच्या घरी ना सकाळी सकाळी अशी लगबग चालू असेल, कारण मार्गशीर्ष महिना आलाय आणि आज आहे मार्गशीर्षमधला पहिला गुरुवार. तर मी पण इथे सकाळी लवकर उठून आंघोळ केली, थोडीशी चहा घेतली आणि मग देवपूजेला लागली. देवपूजेमध्ये पहिला तर आपल्या घरातल्या देवांची सगळी पूजा करून घेतली मस्त आणि मग घेतलं देवीची पूजा करायला. तर पूर्ण मला व्हिडिओ शूट करायचा होता, माझी पूजा कशी मी मांडते त्याचा, पण आता समर्थ आहे म्हटल्यावर हे सगळं पॉसिबल तर होणार नाही. लहान बाळ असतील तर तुम्ही तर समजू शकता की त्याला घेऊन हे सगळं करणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. आणि कारण ना खूप साऱ्या गोष्टी फेस कराव्या लागतात ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला. उपवास होता, साबुदाण्याची खिचडी दुपारी बनवली होती आणि ह्या दोघांचं मस्त खेळणं चालू होतं. हा आयता चहा मला बाजूवाल्यांकडून भेटला होता. त्यानंतर संध्याकाळची इथे दिवाबत्ती करायला घेतली, दारात पण दिवा लावला, रांगोळी काढली होती. संध्याकाळचा स्वयंपाक करायचा होता, दोन्ही दोन्हीकडे कुकर ठेवून मस्त असा स्वयंपाक करायला घेतला. तोपर्यंत साहेब आमचे पीठ घेऊन पूर्ण चेअरला केलं होतं. ओरडायला गेलं तर असं तोंड करून दाखवतो, मध्ये मध्ये सारखा लुडबुड करत असतो. म्हणून आजच्या दिवशी म्हटलं चला काय करतोय तो त्या चेअरवर पिठाने करत बसू दे, नाहीतर असा मध्ये मध्ये येत राहणार. चाकू बिकू काय पण असतो ना सारखा खेचत असतो, लांब ठेवावं लागतं. त्यानंतर मिस्टर आले, मस्त असं कथा वगैरे वाचली आपली आणि आरती करून घेतली आणि नैवेद्य दाखवला. आज बघा छोल्याची भाजी, छान असं डा डाळ बनवली होती, आपलं वरण, पुरी होती, पापड फ्राय केले होते, त्याचसोबत शिरा बनवलेला होता. तर असं हे आजचा मेनू होता. छान असं पोटभर जेवण केलं आणि लागली दुसऱ्या ड्युटीवर. किती काही झालं तर हे काम काही चुकत नाही आणि हे केल्याशिवाय आपल्याला पण काय असं चैन पडत नाही. तर हा भांड्यांचा ढीग आधी घासून घेतला सगळा आणि मग किचन ओटा सगळा क्लीन करायचा होता. मग किचन कट्टा पण सगळा क्लीन करायला घेतला. आणि मला ना फायनली लास्टला ना हा कपडा धुवून जेव्हा असा सुकत घालते ना तेव्हा वाटतं की चला बाबा फायनली आपलं काम सगळं झालेलं आहे. तर इथे छान असं किट किचन ओटा क्लीन करून घेतल्यानंतर सकाळी पण एकदम उठल्यानंतर किचनकडे बघायला एकदम छान वाटतं. तर चला बाय.